हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी अर्चना स्तुतीस मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. प्रदोष व्रत हे मी खूप वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे की ज्यांना खूप असे काही त्रास आहेत जे कोणत्याही उपायाने कोणत्या समस्यांचे त्यांच्या निराकरण होतच नाहीये आणि कोणता दोष आहे असा पत्रिकेमध्ये की त्या दोषाचं निराकरण करण्यासाठी मोठमोठे उपाय त्यांना न परवडणारे सांगितले जातात, अशा सर्वांनी एकमेव प्रदोष व्रत हे तुम्ही जरूर करून बघा. ह्या प्रदोष व्रताचा खरंच खूप चांगला अनुभव प्रत्येकाला आलेला आहे. भगवान शिवशंकरांना लवकरात लवकर प्रसन्न करून घेणारे जे एकमेव व्रत आहे ते प्रदोष व्रत आहे. प्रदोष याचा अर्थच काय की कोणताही दोष असू दे, त्या दोषाचे समूळ नाश, समूळ निराकरण करणारे असे प्रदोष व्रत. असे हे प्रदोष व्रत बुधवारी आल्यामुळेच याला बुध प्रदोष असे म्हटले जाते. बुध प्रदोष हा का? तर बुध प्रदोष म्हणजे काय? तर ज्यांना बुद्धी हवी आहे, विद्या प्राप्त करायची आहे, एखाद्या क्षेत्रामध्ये विवेकता संपादन करायची आहे, त्यासाठी अशा सगळ्यांनी किंवा मग ज्यांना मोठमोठ्या स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवायचं आहे तर अशा विद्यार्थ्यांनी देखील बुध प्रदोष हे जे व्रत आहे, शिवशंकराचे हे जे व्रत आहे प्रदोष व्रत, हे जरूर केले पाहिजे. प्रत्येक प्रदोष व्रताचे वेगवेगळे महत्त्व आहे. प्रदोष हे वेगवेगळ्या वारानुसार येतात, हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमधून पूर्णपणे समजावून सांगितलेलं आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर ते तुम्ही जरूर बघा. यामध्ये तुम्हाला मी एकदम थोडक्यात आणि समजणारी अशी पटकन माहिती सांगितलेली आहे. चला तर मग बघूया आजचा आपला प्रदोष दिवशी करायचा उपाय, जो आपल्याला शिवशंकराला प्रसन्न करण्यासाठी खूपच परिणामकारक ठरणार आहे. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असताल, आज प्रथमच व्हिडिओ पाहताय तर जरूर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन आणि छोट्या साध्या सोप्या उपायांसहित आपण इथे आपल्या अनेक व्रतवैकल्यांविषयी माहिती घेत असतो आणि त्यासोबतच तुम्ही बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे नवनवीन माहिती तुमच्यासमोर तुमच्या पुढे लवकरात लवकर मिळेल. चला तर मग बघूया आजचा आपला प्रदोष व्रताचा काय असणार आहे उपाय. आजच्या दिवशी तुम्ही सर्वप्रथम सकाळी उठल्यानंतर जर पहिल्यांदा प्रदोष व्रत धरत असाल तर मनपूर्वक हातामध्ये पाणी घेऊन संकल्प करायचा आहे. सूर्याला जल अर्पण करायचं आहे आंघोळीनंतर, तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे व आपल्या देवाऱ्यामध्ये जर शिवपिंड असेल तर खूपच छान. ज्यांना प्रदोष व्रत धरायचं आहे त्यांच्या घरात, त्यांच्या देवघरात शिवपिंड असणे खूपच गरजेचे आहे.
जर नसेल तर तुम्ही छोटीशी शिवपिंड जरूर घेऊन या. पंचधातूची किंवा पितळेची वगैरे चालते घेतलेली, काही हरकत नाही आहे. आणि यानंतर तुम्ही आपल्या घरातील देवघरातील मंदिरामध्ये शिवपिंडीवरती जल अर्पण करायचं आहे व मनोमन शिवशंकराला सांगायचं आहे की मी प्रदोष व्रत धरणार आहे, या प्रदोष व्रत माझ्याकडून तुम्ही करून घ्या. कारण देवाची इच्छा असल्याशिवाय आपण कितीही जरी म्हटलं तरी देवाची इच्छा असेल तरच आपण एखादे व्रत यशस्वीपणे पार पाडू शकतो. काही वेळेस बघा आपण खूप म्हणतो मला एखादा उपवास धरायचा आहे, पण आपल्या लक्षात राहत नाही किंवा चुकून काहीतरी खातो आपण, तो उपाय तो उपवास जो आहे तो आपला मोडतो. म्हणूनच देवाला सांगायचं आहे, गणपती बाप्पाला सांगायचं आहे, निर्विघ्नपणे माझे हे व्रत पार पडू दे म्हणून. त्यानंतर संध्याकाळी प्रदोष समयी म्हणजे काय, प्रदोषकाळी सायंकाळच्या वेळेस जेव्हा सूर्य मावळत असतो त्या त्या तो जो कालावधी आहे त्याच्यानंतरचा जो कालावधी आहे या कालावधीच्या आसपासचा दोन तासाचा टायमिंग म्हणजे प्रदोष समय मानला जातो. या कालावधीमध्ये साक्षात भगवान शिवशंकर आणि पार्वती माता पृथ्वीवरती भ्रमण करत असतात, ते दोघं एकत्र भ्रमण करत असतात. त्यामुळेच हा प्रदोष काळ त्यांच्या पूजनासाठी हा अतिशय महत्त्वाचा सांगितलेला आहे. तर संध्याकाळी तुम्ही काय करायचं आहे, पांढरे वस्त्र किंवा पिवळे वस्त्र, फेंट कलरचे वस्त्र घालून तुम्ही मंदिरामध्ये जायचे आहे. जवळपास तुमच्या जिथे महादेवाचं मंदिर असेल, शिवपिंड असेल तिथे. त्यानंतर तुम्ही विधिवत पूजा करायची आहे, जी मी तुम्हाला नेहमी सांगते. जल अर्पण करायचे आहे, पण जल अर्पण करताना त्यामध्ये तुम्ही थोडेसे काळे तीळ मिक्स करायचे आहेत आणि मगच हे जल अर्पण करायचं आहे. शिवपिंडीमध्ये शिवाची पूर्ण फॅमिली म्हणजे पूर्ण कुटुंब शिवपिंडीमध्ये स्थित असते. त्यामुळे सर्वप्रथम गणेशाला पाण्याचा अभिषेक करून त्यानंतर पुन्हा कार्तिकेय वगैरे त्यांच्या परिवाराला, माता पार्वतीला वगैरे जल अर्पण करून सर्वात शेवटी शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे जल. त्यानंतर जर तुम्ही पंचामृत घेतले असेल तर पंचामृत तुम्ही अर्पण करायचे, नाही जमले तर कच्चे दूध घेऊन जा, त्याचा अभिषेक करा. यानंतर पुन्हा तुम्ही पाण्याचा अभिषेक करून चंदनाचा तिलक आज लावायचा असतो प्रदोषाच्या दिवशी. चंदनाचा तिलक तुम्ही तीन बोटांनी लावा. त्यानंतर सुगंधित भस्म देखील मिळतं, आपण जे नॉर्मल भस्म वापरतो चौकोनी ते देखील चालते, पण सुगंधित भस्म असं सुट्ट पावडरसारखं असतं ते देखील मिळतं. ते खूप अतिशय म्हणजे त्याचा वास वगैरे खूप सुंदर असतो, तर ते तुम्ही वापरा. त्याच्याने तुम्हाला खूप चांगला म्हणजे दवणा जे असतो ना आपण वापरतो तर त्याचा स्मेल असतो त्यामध्ये, तर ते तुम्ही मिळाले तर जरूर ते भस्म तुम्ही घेऊन या.
आणि जर नाही मिळाले तर साधे भस्म तुम्ही अर्पण केले तरी चालणार आहे. बुध प्रदोषाच्या दिवशी हिरवे अखंड मूग शिवपिंडीवरती अर्पण करायचे असतात. एकवीस मुगाचे अखंड दाणे तुम्ही सोबत घ्यायचे आहे. ताटामध्ये पूर्णपणे भस्म, तांदूळ वगैरे, गुळाचा खडा, शेंगदाणे गुळाचा नैवेद्यासाठी तुपाचा एक दिवा घ्यायचा आहे मातीच्या पंतीचा. त्यानंतर बेलपत्र घ्यायचे आहे, शमीपत्र घ्यायचे आहे व पाण्याचा अभिषेक करण्यासाठी एक दोन बॉटल घ्या तुम्ही. नंतर तांब्या घ्या, तांब्यामध्ये ते पाणी तुम्ही ओतून मगच शिवपिंडीवरती तुम्ही ते अर्पण करायचं आहे. पिवळे वस्त्र तुम्ही अर्पण करायचे आहे चंदनाचा तिलक लावल्यानंतर. पिवळे वस्त्र शिवपिंडीवर अर्पण करून त्यावरती तुम्ही एक एक मूग जो आहे अखंड मूग तो अर्पण करत करत ओम नमो भगवते रुद्राय, ओम नमो भगवते रुद्राय या जो आहे मंत्राचा किंवा या नावाचा शिवशंकराच्या तुम्ही जप करत किंवा ते नाव घेत तुम्ही हे अर्पण करायचे आहेत अखंड एकवीस मूग. त्यानंतर अखंड अकरा तांदूळ जे आहेत घेतलेले आहेत ते अर्पण करायचे आहेत. आणि यामध्ये तुम्ही असं नाही की तुम्ही जर उपवास नाही करू शकला पण तुमची मनोमन इच्छा आहे शिवशंकराच्या पिंडीवर प्रदोष समयी आपण पूजा करावी तर जरूर तुम्ही जा, कारण हा जो तुमच्या मनात आलेला विचार आहे तो साक्षात भगवान शिवशंकरांनी आपल्याला मनामध्ये विचार दिलेला असतो. जरी उपवास धरायला नाही जमलं, तेवढी शारीरिक आपली नाही आहे पात्रता किंवा आपल्याला उपवास करताना त्रास होतो, तर तुम्ही प्रदोष समयी शिवपिंडीवरती पूजा करायला शिवमंदिरात जाणं हे खूपच चांगलं आहे. कारण त्या दिवशी जो कोणी शिवपिंडीवरती अभिषेक करतो त्या व्यक्तीला शिवशंकर हे लगेचच प्रसन्न होतात. आणि यानंतर मग तुम्ही बेलपत्र घेऊन गेले असाल ते बेलपत्र अकरा अर्पण करा. यानंतर तुम्हाला जर पांढरे फुलं मिळाली असतील पांढरे फुलं अर्पण करा. आणि तिथेच मंदिरामध्ये थोडा वेळ बसून तिथल्या मंदिरातील शिवलहरी म्हणजेच मंदिरातील पॉझिटिव्ह ऊर्जा तुम्ही अवश्य ग्रहण करा. यामुळे कळत न कळत तुमची जी बंधनं आहेत, तुमचे जे त्रास आहेत ते तिथेच नष्ट होऊ लागतात आणि त्या ऊर्जा आपल्यामध्ये प्रसारित होतात आणि त्यामुळे आपल्याला त्याचा खूप चांगला अनुभव येतो. तर तुम्ही प्रदोष समयी अशी पूजा मी जे सांगितली आहे ती तुम्ही जरूर करा आणि तुपाचा दिवा प्रज्वलित करा, खाली तांदूळ वगैरे ठेवून मग त्यावर दिवा ठेवून व नैवेद्य अर्पण करून घरी येऊ शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.